नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWSमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. सध्या आपण धाराशिव जिल्ह्यातल्या वाशी या ठिकाणी आहोत. सरपंच देशमुख यांची हत्या करून 6 आरोपी पळाले, त्याच परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणचे प्रत्यक्षदर्शी लोक सुद्धा माझ्यासोबत आहेत, ज्यांनी या आरोपींना पळताना बघितलं, पोलिसांची कामगिरी कशी होई हे सुद्धा बघितलं. मात्र तत्पूर्वी मी आपल्याला एक दृश्य दाखवतो. हाच तो या दिशेचा नाला आहे, ज्या दिशेने नाल्याचा परिसर आहे. या नाल्यातून ते आरोपी पळाले आणि समोरच्या बाजूला जरी पाहिलं तरी बिल्डिंग आहेत आणि आपण ज्या दिशेला उभे आहेत या दिशेला जर पाहिलं तर हा शहराचा मध्यभाग आहे, म्हणजे मध्यभागातून हे आरोपी पळालेले होते. मात्र वाशी पोलिसांनी जी आपल्याला माहिती दिली होती यापूर्वी, ती अशी दिली होती की नाल्याच्या दिशेने जर गेलं तर त्या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र आहे. मात्र इथे कुठेही ऊसाचं क्षेत्र पाहायला मिळत नाही आणि अगदी पोलीस स्टेशनच्या समोरूनच हे आरोपी पळाले होते, त्यांची गाडी आली होती. माझ्यासोबत गायकवाड आहेत, जे या ठिकाणचे वाशीचेच आहेत आणि त्यांनी या आरोपींना पळताना सुद्धा पाहिलंय. काय सांगाल, तुम्ही कुठे उभे होतात आणि त्या दिवशी किती वाजताचा हा वेळ होता आणि नेमकं काय झालं होतं?
9 डिसेंबरला ज्यावेळेस संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या दिवशी संध्याकाळी अंदाजे 7, 10च्या 7, सव्वा सातच्या टायमाला काळी स्कॉर्पिओ शिवाजीनगरनं आली. बारा चौकातनं खाली इशीकडनं शिवाजीनगरनं वरील जुन्या स्टँडकडे चालली होती. तर अचानक खालून त्यांच्या पाठीमागे पोलीसची गाडी होती आणि वरील जुन्या स्टँडकडनं एक पोलीसची गाडी आली होती. पण त्या पोलीसनं आता ह्यांना आरोपी जर पकडायचे होते तर ह्यांनी ह्यांचा वरचा लाल दिवा बंद करायला पाहिजे होता, पण ह्यांनी जाणीवपूर्वक त्यांचा लाल दिवा चालू ठेवला की जेणेकरून आरोपीनं पसार व्हावा असा त्याचा उद्देश असू शकतो. तर ह्यांनी मग ते पोलीसची गाडी त्यांनी पाहिली, ह्यांनी शिवाजीनगरला मध्येचीच गाडी उभा केली, दरवाजा उघडले आणि पळून गेले हे लोक. मग त्यानंतर समोरून पोलीसची गाडी आली, त्या गाडीपाशी स्कॉर्पिओपाशी त्यांची पोलीसची गाडी उभा केली, पण त्यांनी आरोपीचा पाठलाग केला नाही. तिथंच नुसती गाडी त्यांची ताब्यात घेतली आणि ती गाडी घेऊन गेले ते. जर त्याच टायमाला जर ही आरोपीच्या मागं पुढं पळाले असते मग पाठीमागं, तर आरोपी त्यांना जागा सापडली असती. तर ह्याच्या पाठीमागं एक मला तर असं वाटतंय की हे आरोपी सोडण्या पाठीमागं वाशी पोलिसाचा हात आहे. तर ह्याच्यामध्ये वाशी पोलिसाची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
थेट पोलिसांच्या कामगिरीवरती यापूर्वी सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले आणि आता सुद्धा या स्थानिकच्या लोकांनी सुद्धा अनेकांशी आम्ही बातचीत केली. लोक स्वतः बोलायला तयार नसले तरी मात्र यांनी थेट बोलण्याचं धाडस दाखवलं आणि पोलिसांवरती प्रश्न उपस्थित केलेत. पोलिसांच्या चौकशीची सुद्धा मागणी केली आहे. मला आणखी एक सांगा की ज्यावेळेला इथून ते आरोपी आले त्यावेळेला हा लेंडी म्हणून नाला आहे आणि इथं ऊसाचं क्षेत्र कुठे आहे?
नाही ना, कुठं दाखवा कुठं क्षेत्र आहे त्यांनी. जे कोणी चुकीची माहिती दिली असेल त्यांनी दाखवा कुठं क्षेत्र आहे इथं. ती ऊसा क्षेत्र नाहीच तिथं कुठे इथं.
हा मध्यभाग आहे शहरात.
मध्ये कुठं जागा नाहीच ना. लेंडीच्या पलीकडे जे आहे ती पूर्ण वस्ती झालेली आहे तिथं. पकडायला काहीच अडचण नव्हती. काय जाणीवपूर्वक पोलिसांनी सोडलं हे.